नमस्कार, शनिवारच्या देशदूत संवाद कट्ट्यामध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तुम्ही बघताच आहे की थंडीचा उन्हाळा व्हायला लागलाय. सकाळी पहाटे आणि रात्री हा थोडासा गारवा अजूनही आपल्याला जाणवतोय. दुपारी मात्र आपल्याला खूप गरम व्हायला लागलंय. हे स सातत्याने बदलतंय आणि याचा बदल आपल्या शरीरावरच नाही तर आपल्या एकंदरीत आपल्या अवतीभोवती सभोवतीच्या वातावरणावर सुद्धा होतोय. यालाच कदाचित क्लायमेट चेंज असं म्हणतायत, कारण की ऋतू वेगळा आणि परिस्थिती वेगळी असा हा एक फरक आपल्याला काही काळामध्ये मागच्या जाणवायला लागलेला आहे. पण मग आज आपण याच्यावर का बोलतोय? आपण याच्यावर आज याच्यासाठी बोलतोय कारण की आपल्याकडे कट्ट्यावर आज एक आपण म्हणूया की एक तरुण प्रतिनिधित्व आलेलं आहे. माझ्याबरोबर आहे जयश्री थोरात आणि जयश्री ही के टी एच एम कॉलेजमध्ये एन्व्हायरमेंट सायन्सची तिसऱ्या वर्षाची, शेवटच्या वर्षाची विद्यार्थिनी आहे. मग जयश्री एन्व्हायरमेंट शिकत असताना तिचं विशेष काय अचीवमेंट आहे, तर तिची विशेष अचीवमेंट अशी आहे की तिला नुकतीच युनिसेफच्या युथ क्लायमेट चेंज चॅम्पियन म्हणून त्या प्रोग्राममध्ये तिची निवड झाली आहे. जयश्री, welcome to Deshdoot कट्टा. स्वागत आहे तुझं आणि अभिनंदन तुझं की तुझी एका एवढ्या खूप मोठ्या प्लॅटफॉर्मवर काम करण्यासाठी म्हणून निवड झालेली आहे.
Thank you.
तर पहिले तर असं सांग की तू एन्व्हायरमेंट सायन्स हा विषय कसा निवडला आणि याच्यात तू काय करतेयस सध्या?
Okay, environment science म्हणजे आपल्याला असं वाटतं की एन्व्हायरमेंट सायन्स हा फक्त झाडे लावा आणि झाडे जगवा इथपर्यंत मर्यादित आहे, पण मग असं नाही आहे. आपण जर जागतिक लेवलला किंवा म्हणजे नॅशनल आणि इंटरनॅशनल लेवलला जर बघितलं तर एन्व्हायरमेंटमध्ये खूप साऱ्या अशा गोष्टी आहेत की ज्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे इम्पॅक्ट्स होतात.
बरोबर,
एन्व्हायरमेंटवरती असेल, ह्युमन्सवरती असेल, ह्युमन हेल्थवरती असेल, जे प्लांट्स असतील, ॲनिमल असतील, अशा याच्यावरती. आता एन्व्हायरमेंट सायन्स हा विषय निवडायचं कारण हे होतं की एन्व्हायरमेंटबद्दल एवढी अवेअरनेस नाही आणि आधीपासून मला पर्यावरणाविषयी जरा जास्तच आपुलकी होती आणि इच्छा होती की पर्यावरणामध्ये मला जायचंय किंवा त्याच्यामध्ये मला करायचंय. मग एन्व्हायरमेंट सायन्स हा विषय यासाठी निवडला होता की एन्व्हायरमेंटमध्ये जे काही इश्यूज असतील ते मला सॉल्व्ह करायचे होते आणि त्याच्यावरती मला काम करायचं होतं, कारण त्याबद्दल लोकांमध्ये अवेअरनेस नाही आहे आणि लोकांना असं वाटतं की एन्व्हायरमेंटमध्ये स्कोप नाही आहे किंवा एन्व्हायरमेंटमध्ये आपण करिअर करू शकत नाही किंवा त्याबद्दल लोकांमध्ये अवेअरनेस नसेल. आणि असं आहे की इंटरनॅशनल लेव्हलला किंवा नॅशनल लेव्हलला एन्व्हायरमेंटमध्ये स्पेशलायझेशन असणारे लोक जे आहेत त्यांची खूप कमतरता आहे आणि त्याच्यामध्ये लोकांना जाता येईल याबद्दल त्यांना माहीतच नाही आहे.
माहिती नाही
आणि हेच की एन्व्हायरमेंटमध्ये मला आधीपासून खूप आवड होती आणि एन्व्हायरमेंटमध्ये वेगवेगळ्या स्तरांवरती मला कामं कर करता यायला पाहिजे आणि जे काही इश्यूज आहेत ते मला रिझॉल्व्ह करता यायला पाहिजे किंवा सॉल्व्ह करता यायला पाहिजे किंवा मला सोल्युशन्स देता, येस, म्हणून मी शिक्षण त्यामध्ये निवडले.
करता येतील म्हणून तू शिक्षण त्याच्यात निवडलंस. Okay, great. Jayashree, तू श्रीरामपूर सारख्या एका लहान गावात येते.
आणि तिकडनं येऊन नाशिकमध्ये हा विषय घ्यायला शिकते. लहानपणापासून कुठेतरी एक सजगता होती आपल्या अवतीभोवतीच्या वातावरणाबद्दल, काहीतरी डोक्यात होतं की आपल्याला वेगळं काही करायचं आहे. घरून कोणी तुला याच्या विषयी मार्गदर्शन केलं?
घरी ऍक्च्युअल मध्ये म्हणजे आता आपण जसं लहानपणापासून बघत आलोय की आपण फक्त दहावी ते बारावी पर्यंत पर्यावरणाची वही लिहायचं, जे आपल्याला एक जर्नल वर्क म्हणून दिलं जायचं आणि विद्यार्थ्यांना त्यामध्ये सुद्धा अवेअरनेस नव्हता.
हो, जायचं,
ते ऐन वेळेला दोन दिवस आधी एक्झामच्या आधी कळायचं की बुक लिहायची आणि फक्त मलाही तेवढंच माहित होतं की एन्व्हायरमेंट सायन्स फक्त आपण लिहितोय बस, पण एन्व्हायरमेंट सायन्स एवढा वास्ट आहे किंवा एवढा स्कोप आहे एवढं मला आधी माहित नव्हतं.
कम्प्लीट करायचं. हो, नव्हतं.
जस्ट फक्त मैत्रिणीकडनं एकदा कळालं की एन्व्हायरमेंट सायन्स एक सब्जेक्ट आहे आणि त्यात आपण करू शकतो.
हम्म.
तर मग मी ऑलरेडी त्यामध्ये खूप रिसर्च केला होता, कॉलेज शोधण्यामध्ये असेल किंवा एन्व्हायरमेंट सायन्स विषयच का निवडायचा किंवा त्या त्याच्यामध्ये काय यासाठी मी खूप रिसर्च केला होता.
काय विषय आहे, हा
आणि मग फायनली मी ठरवलं की मला यातच करायचंय आणि घरच्यांनी माझ्या माझ्यावरचा विश्वास जो होता तो कायम ठेवला आणि सांगितलं की तुला करायचंय मग तू कर.
ठेवला.
मग त्यांनी मला त्यामध्ये येण्यासाठी आणखी प्रोत्साहन दिलं आणि मग मी आली.
ओके, क्या बात आहे. आणि हा युनिसेफचा प्रोग्राम कसा आला? म्हणजे आता तू युनिसेफमध्ये रिप्रेझेंटेशन करणार आहे, तू क्लायमेट चेंज या विषयावर युवकांबरोबर काम करणार आहेस, तर ही अपॉर्च्युनिटी तुला कशी कशी काय मिळाली?
आता जसं मी आपल्या के टी एच एम कॉलेजमध्ये मी एन्व्हायरमेंट सायन्स डिपार्टमेंटला आहे, तर एन्व्हायरमेंट सायन्स डिपार्टमेंटमध्ये जे आमचे फॅकल्टी आहेत तर ते नेहमीच विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या गोष्टींसाठी, इनोव्हेटिव्ह गोष्टींसाठी सपोर्ट करत असतात. आणि त्यांनी नेहमीच ग्रुपवरती त्यांचं कंटिन्यू आमचे जे ग्रुप्स आहेत कॉलेज अकॅडमिकचे जे ग्रुप्स असतात त्यावरती ते कंटिन्यू नवीन नवीन अपॉर्च्युनिटी वगैरे आल्यावरती ते ग्रुप्समध्ये ते शेअर करत असतात. आणि त्यामध्ये असंच एकदा एक युनिसेफचा एक फेलोशिप प्रोग्रामचं त्यांनी नोटीस टाकली आणि जेव्हा मी टीचरांना बोलली की मला यामध्ये करायचंय आणि प्लीज गाईड मी, तर मग त्यांनी मला सांगितलं की तुला ऍप्लिकेशन आहे जे तुला फिल करायचंय. आता तू एफ वाय पासून जेव्हा इथं आली आहे त्या एफ वाय पासून तू ज्या ज्या अचिव्हमेंट केल्या असतील एन्व्हायरमेंट रिलेटेड असतील किंवा इतर, पण मोस्ट ऑफ प्रायोरिटी होती की एन्व्हायरमेंट रिलेटेड त्या ऍक्टिव्हिटी असायला पाहिजे आणि त्याच्यामधनं तुला ते ऍप्लिकेशन करायचंय. मग त्यामध्ये तुला व्हिडिओज द्यायचा आहे म्हणे त्यांना, तुझे अचिव्हमेंटचे सर्टिफिकेट्स त्यांना तू प्रोव्हाइड करायचे, तुझा सीव्ही आहे तो त्यांना प्रोव्हाइड करायचा आहे, प्लस जे तुला एन्व्हायरमेंट बद्दल मोटिवेशन काय किंवा तू एवढी इन्स्पायर काय की तुला एन्व्हायरमेंटसाठी खरंच काहीतरी करायचंय.
देशील. हम्म
तर मग त्यांनी माझ्याकडनं असा एक दोन एक मिनिटाचा त्यांनी माझ्याकडनं व्हिडिओ मागितला होता, प्लस क्वेश्चन्स होते खूप सारे, एन्व्हायरमेंटचे इश्यूज असतील त्यावरती माझं सोल्युशन काय किंवा मला काय काम करायचंय त्यामध्ये किंवा मी याच्या आधी काय काम केलंय का, याबद्दल त्यांनी असं खूप मोठ्या लेवलचं ऍप्लिकेशन होतं जे की माझ्याकडनं फिल करून घेतलेलं होतं.
हम्म
आणि मग त्या ऍप्लिकेशनमध्ये त्यांनी मला असं जाणवतं की सातव्या महिन्यामध्ये वीस तारखेला त्याची लास्ट डेट होती, त्या दरम्यान त्यांनी ऍप्लिकेशन घेतलेले होते आणि त्यांचा रिप्लाय मला आता जानेवारी एंडिंगला आलाय.
आलाय,
म्हणजे यामध्ये आपण विचार करू शकतो की त्यांना किती लाखोने, आणि असं युनिसेफचं ऍप्लिकेशन असं होतं की जगभरातनं लोक त्याच्यामध्ये पार्टिसिपेट करत होते आणि याच्यामधनं आपण बघू शकतो की हजारो लोक त्याच्यामध्ये होते आणि मग त्यातनं त्यांनी सिलेक्शन केले.
बरोबर. सिलेक्शन केलं.
जयश्री, तू असं म्हणतेस की तू जे काय तिथं प्रेझेंट केलं युनिसेफला, तर त्याच्यात तुझ्या कामाची पण त्यांनी दखल निश्चित घेतली, तर तू काय उपक्रम राबवलेस?
जेव्हा मी के टी एच एम कॉलेजमध्ये ऍडमिशन घेतलं आणि जेव्हा एन्व्हायरमेंट सायन्स डिपार्टमेंटला मी आली, तर त्यानंतर माझी पहिली अचिव्हमेंट ही होती की नॅशनल लेवलला एन्व्हायरमेंट रिलेटेड जे प्रॉब्लेम्स आहेत त्या प्रॉब्लेम्सवरती चर्चा करून आणि त्याच्यावरती सोल्युशन्स द्यायचे होते, अशी एक कॉम्पिटिशन होती. तर त्या नॅशनल लेवलच्या कॉम्पिटिशनमध्ये माझं ॲज अ महाराष्ट्र रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून एक निवड झाली होती, ज्यामध्ये चार विद्यार्थी निवडलेले होते आणि त्यात माझंही नाव होतं की त्या नॅशनल लेवलला जाऊन मी एन्व्हायरमेंट रिलेटेड जे प्रॉब्लेम असतील किंवा त्यावरती काय सोल्युशन देता येईल किंवा आपण त्यात कसं काम करू शकतो या बाबत ती एक पार्लिमेंट घेतली होती आणि त्यात माझं सिलेक्शन झालं होतं.
बर,
ती मला वाटतं Indian Institute of Forest Management जे आहे तिथे त्यांनी ठेवली होती आणि स्पॉन्सर होती environment Ministry of Environment Forest and Climate Change मधून.
ओके.
जेव्हा मी ही माझी पहिली अचिव्हमेंट होती की ज्यांनी मी जो विषय निवडला त्यामध्ये मला एक उत्साह दिला होता आणि एक भरारी दिली होती की आपला मार्ग.
तिथं तुम्ही काय मांडलं होतं?
त्याच्यामध्ये त्यांनी आम्हाला असं विचारलं होतं, म्हणजे जे प्रॉब्लेम्स होते पर्यावरणाबाबतचे तर ते त्यांनी डिस्कस केले होते की समजा आपला क्लायमेट चेंज असेल, ग्लोबल वॉर्मिंग असेल किंवा इतर जे सीझन चेंजेस वगैरे होतात तर ते का होता, कसे होता आणि ते जर आपल्याला अडॅप्ट करायचे किंवा मिटिगेट करायचे मग ते कसे करायचे, यावरती चर्चा वगैरे घेतलेली होती आणि खूप मोठ्या लेवलचं ते काम होतं आणि पार्लिमेंट घडून आलेली होती.
हम्म.
त्यानंतर मग मी वेगवेगळे कॉम्पिटिशन्समध्ये पार्टिसिपेट केलं होतं, जसं पोस्टर प्रेझेंटेशन असेल, मॉडेल असेल किंवा रिसर्च पेपर प्रेझेंटेशन असेल. मी वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन रिसर्च पेपर प्रेझेंट केले आणि माझं मी रिसर्च पेपर सुद्धा लिहिली.
हम्म. बर,
आता मला एक्सपेक्ट आहे की या मंथ एंडिंग पर्यंत माझे दोन ते तीन रिसर्च पेपर हे पब्लिश सुद्धा होतील.
काय विषय होते तुझ्या रिसर्च पेपर्स मध्ये?
आता जो एक रिसर्च पेपर होता माझा तो पॉझिटिव्ह म्युझिक आणि पॉझिटिव्ह थॉट वरती होता की पॉझिटिव्ह म्युझिक आणि पॉझिटिव्ह थॉटचा हा ऍक्च्युअल प्लांट वरती काय इम्पॅक्ट होतो याबद्दल मी रिसर्च केला होता आणि त्यातने मला खूप पॉझिटिव्ह म्हणजे रिस्पॉन्स मिळालेला की जर प्लांट वरती परिणाम होतोय, माझं एम हे होतं जर प्लांट वरती होतोय तर ऑब्व्हियसली ह्युमन वरती सुद्धा त्याचा परिणाम होऊ शकतो, यावरती मी वर्क केलं होतं.
बरोबर होईल.
त्याचबरोबर नाशिकमध्ये वेगवेगळे फेस्टिवल होता तर त्या फेस्टिवलमध्ये नॉईज क्वालिटी ही बऱ्याच वेळा ढासळली जाते, कारण लोक खूप मोठमोठ्या इन्स्ट्रुमेंटने किंवा आवाज वगैरे करतात आणि त्या आवाजाचा आजूबाजूचे जे लोक असतील त्यांच्यावरती परिणाम होतो.
हम्म.
मग त्याबद्दल मी एक रिसर्च केलाय की हा नॉईज पोल्युशन वरती की नेमकं लोकांवरती कसा परिणाम होतोय आणि नॉईज क्वालिटी कशी कमी जास्त होते याच्यावरती सुद्धा मी रिसर्च केलाय.
नॉईज पोल्युशनला घेऊन.
प्लस माझे पेटंट्स फाईल आहेत, मी ऑर्गॅनिक फर्टिलायझर असेल, ऑर्गॅनिक पेस्टिसाइड असतील किंवा plant growth promoter, Covex fertiliser किंवा सॉइल कंडिशनर अशा वेगवेगळ्या याच्यावरती माझे पेटंट्स फाईल आहेत.
क्या बात आहे.
आणि रिसर्च पेपर प्रेझेंटेशन म्हटलं तर मी वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन बऱ्याच ठिकाणी फिरली आहे, त्या त्या ठिकाणी मी रिसर्च पेपर प्रेझेंटेशन सुद्धा केले आणि मला बेस्ट प्रेझेंटर अवॉर्ड सुद्धा मिळालाय. नॅशनल लेवलचा असो, इंटरनॅशनल लेवलचा असो, या ठिकाणी मला बेस्ट प्रेझेंटर अवॉर्ड अवॉर्ड सुद्धा मिळालेला आहे. आणि या वेगवेगळ्या कॉम्पिटिशनमध्ये मी पार्टिसिपेट करत आली आणि अजूनही करते. आता जे मी सांगितलं हे झालं माझं, समजा हे नॅशनल लेवलचं झालं. आता इंटरनॅशनल लेव्हलला सुद्धा मी काम केले. जसं मला आठवतं की इंटरनॅशनल लेवलची जी युनिव्हर्सिटी आहे एक इंडोनेशियाची, तर त्या इंडोनेशियाच्या एक फंडेड प्रोजेक्ट होता गव्हर्नमेंट, म्हणजे त्यांचा एक फंडेड प्रोजेक्ट होता. त्या फंडेड प्रोजेक्टमध्ये मी सायंटिफिक असिस्टंट प्रोव्हाइड केलंय आणि त्याच्यामध्ये सुद्धा मी उत्तम प्रकारे कामं केलेली आहेत.
काम केले.
आणि आपण जर बघितलं तर लोकांसाठी काय केलंय किंवा लोकांमध्ये मी काय काम केलंय किंवा माझा जो विषय त्यामध्ये मी कसं थोडंफार केलंय, तर मी जे मी वेगवेगळे वर्कशॉप्स वगैरे घेतले ज्यामध्ये शेतकरी महिला असतील किंवा शेतकरी पुरुष असतील, शेतकरी महिलांचं आरोग्य किंवा शेतकरी पुरुषांचं आरोग्य त्यांनी कसं जपलं पाहिजे काम करताना, त्यावरती मी वर्कशॉप घेतले. आणि सॉइल अनालिसिस असेल ते किती इम्पॉर्टंट आहे, किती किंवा महत्वाचं आहे, कारण त्याने सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे आजार वगैरे होऊ शकतात, यावरती मी वर्कशॉप घेतले. आणि प्लस मला वेगवेगळ्या कॉलेजेसमध्ये किंवा स्कूलमध्ये ॲज अ लेक्चर देण्यासाठी एन्व्हायरमेंट सायन्स हा विषय काय आहे आणि लोकांना तो कसा माहीत असायला पाहिजे किंवा आपण काय करू शकतो या संदर्भामध्ये मला प्रायमरी स्कूल्समध्ये लेक्चर देण्यासाठी बोलवलेलं आहे. प्लस मोठमोठ्या कॉलेजमध्ये सुद्धा स्टुडंट्सना तू एनकरेज कर की विद्यार्थी खरंच काहीतरी करू शकता आणि विषय आहे त्यांनी निवडलाय तर तो चुकीचा नाहीये, याबाबत त्यांनी मला लेक्चर एक गायडन्स म्हणून प्रोव्हाइड करण्यासाठी बोलवलेलं आहे वेगवेगळ्या ठिकाणी.
केलं. डेफिनेटली खूप छान अचीवमेंट आहे की एवढ्या मोठ्या स्तरावर तुझी निवड झाली. काहीतरी तू बोलली त्याच्यातलं त्यांना ते पटलं असेल. पण तू असं म्हणतेस की तू छोटे छोटे उपक्रम सुद्धा याच्यात या कॉलेजच्या दरम्यान राबवलेस, ते काय उपक्रम होते?
जेव्हा मी ह्या कॉलेजमध्ये आले तर ऑलरेडी फिक्स होतं की एन्व्हायरमेंट सायन्समध्येच करिअर करायचं आहे. जेव्हा एफ वायला कळालं की एन्व्हायरमेंट डिपार्टमेंट हे आहे असं, आणि जेव्हा एन्व्हायरमेंट डिपार्टमेंटला मी तिथं आली तर तेव्हा टीचर्सशी सगळ्या टीचर्सची ओळख वगैरे झाली आणि त्यांनाही कळालं की हां ह्या मुलीला एन्व्हायरमेंट सायन्सच करायचंय किंवा काय. आणि मग तेव्हापासून माझी जर्नी स्टार्ट झाली, कारण आमच्या ग्रुपवरती नेहमीच अचिव्हमेंट यायच्या, कारण टीचर्सही अशा आहेत डिपार्टमेंटचे की त्यांनी कधीच विद्यार्थ्यांना असं सांगितलं नाही की नाही हे करायचं नाहीये किंवा काय नाही. कुठली अपॉर्च्युनिटी असेल त्यांनी विद्यार्थ्यांना शेअर केली आहे, ते किती बिझी असो त्यांनी त्यांना सपोर्ट केलाय प्रत्येक गोष्टीमध्ये असेल.
शेअर केली.
मग जेव्हा मी हे शिकत होती तर तेव्हा वेगवेगळ्या प्रकारचं प्रोग्राम्स वगैरे म्हणजे एन्व्हायरमेंटमध्ये आपण करू शकतो. तर मग मी या आधी आपण गाव विलेज असतात तर गावांमध्ये आपण जे शेतकरी लोक असतात त्यांच्यामध्ये पण अवेअरनेस नसतो की आपण जे आपल्या आजूबाजूला आपल्या शेतामध्ये जे करतोय, कामं करतोय किंवा जे फवारणी असेल किंवा जे इतर शेतामध्ये जे कामं केली जातात तेही त्या त्याची जर आपण व्यवस्थित केली नाही किंवा काळजी घेतली नाही तर मग त्यातूनही आपल्याला काहीतरी त्रास होऊ शकतो, हे लोकांना माहित नव्हतं. तर मग आम्ही असं वेगवेगळ्या गावांमध्ये जाऊन जे लोकांचं कॅम्पेन घेतले ते शेतकरी महिलांसाठी की तुम्ही जे शेतामध्ये काम करताय ते करा, करू नका असं सांगत नाही, करा, पण मग ते काळजीपूर्वक करा.
कशी करा.
हा, आणि काळजी कशी घ्यायला पाहिजे किंवा जे शेतकरी होते तर त्यांनाही आम्ही हे सांगितलं की माती परीक्षण हे खूप महत्वाचं असतं, सॉइल अनालिसिस. कारण आपण एखाद्या वेळेस आपण असं समजतो की आपल्या शेताचं उत्पन्न, म्हणजे शेतकऱ्यांना असं वाटतं की उत्पन्न चांगलं येत नाही म्हणजे फवारा दिला पाहिजे किंवा पेस्टिसाइड्स वगैरे असे फवारले पाहिजे त्याच्यावरती. पण मग त्या पेस्टिसाइडचं जेव्हा एक्झर्शन होतं, जास्त होतं ते, तेव्हा मग नंतरून त्यांनी ह्युमन हेल्थवरती प्रॉब्लेम व्हायला लागतं किंवा एन्व्हायरमेंटवरती. हे जे आपण बघतोय क्लायमेट चेंज असेल, ग्लोबल वॉर्मिंग असेल किंवा जे ग्रीन हाऊस गॅसेसचं इमिशन असेल किंवा एन्व्हायरमेंटचे जे प्रॉब्लेम आहेत ना, त्यासाठी हे जे फवारे असतात हे कुठेतरी रिस्पॉन्सिबल आहे आणि ते करतानाही लोक काळजी घेत नाही.
असतात.
जर त्यांनी माती परीक्षण त्यांनी केले तर माती परीक्षणामधून त्यांना कळतं की आपल्या शेतीमध्ये किंवा आपल्या त्या मातीमध्ये ऍक्च्युअल काय कमी आहे आणि ते जर कळालं त्यांना तर मग त्यातनं ते हा त्यांना त्यातनं म्हणजे आपण म्हणू शकतो की त्यांना कळेल की काय कमी आणि त्याची ती कमतरता त्यांनी भरवली तर त्यांचाही हेल्थवरती काही इम्पॅक्ट वगैरे होणार नाही.
तेवढंच देता येईल. म्हणजे एक खूप ब्रॉड विचार घेऊन तू याच्यात चालली आहे की अगदी शेतामध्ये काम करणाऱ्या व्यक्तींपासून तुझ्यासारखे जे तरुण आहेत ते एकंदरीत या पर्यावरणाच्या बाबतीत काय काम करू शकतात. तर आता जर का तू आपल्या भारतासारखा भाग बघितला किंवा अगदी महाराष्ट्रातला किंवा आता तू श्रीरामपूरमधनं येते तर तुला ग्रामीण भागाची थोडीफार तू काम केलेलं आहेस, तिथे ओळख आहे, तर मुळात तुला काय सोल्युशन्स द्यावेसे वाटतात की सध्या जे क्लायमेट चेंज होत आहे तर याच्यासाठी वैयक्तिक स्तरावर, म्हणजे मी पॉलिसी म्हणत नाही, पॉलिसी लेवलला तर लोक काम करतायत, त्या पॉलिसीज ठरतील, पण तुझ्या माझ्यासारखी लोक आहेत, तुझ्या मित्रमंडळी आहेत, तुझ्या आजूबाजूचे आहेत, यांना तू कसं मोटिवेट करते की त्यांनी त्यांच्या आयुष्यात दैनंदिन जीवनात काय बदल करावे?
आता दैनंदिन जीवनामध्ये जर बदल करायचं ठरलं तर आपण आपल्या आजूबाजूचा परिसर हा नेहमी क्लीन ठेवला पाहिजे किंवा आपण हायजेनिक कंडिशन त्यांनी मेंटेन केली पाहिजे किंवा आपण असं म्हणू शकतो की क्लायमेट चेंज हे होतंय तर हे जे होतंय त्यासाठी कुठे ना कुठे माणूस हा रिस्पॉन्सिबल आहे, कारण माणसामुळेच तर होतंय ना, कारण ह्युमन ऍक्टिव्हिटीज आहे अशा बऱ्याचशा की त्यामुळेच क्लायमेट चेंज होतंय, त्यामुळेच पर्यावरणाचे इश्यू होत आहे.
हम्म चेंज होत आहे.
आता जर इंडिव्हिज्युअल व्यक्ती आहे तो लोकल लेवलला म्हणा किंवा इंटरनॅशनल असं नॅशनल लेवल आपण वेगळा जर लेवल बघितलं त्या ठिकाणी तो जाऊन काम नाही करू शकत, पण जर स्वतःपासून जर सुरुवात केली किंवा इंडिव्हिज्युअल लेवलला सुरुवात केली आणि प्रत्येकाने केली तर ऑब्व्हियस आहे की त्याचा परिणाम किंवा त्याच्या त्या प्रॉब्लेमचं सोल्युशन मिळणार आहे. तर मग असं स्वतःमध्ये ते लोक जरा म्हणजे आजूबाजूचा परिसर आपला क्लीन ठेवू शकता. जसं मी सांगितलं आपल्या शेतामध्ये इनऑर्गॅनिक पेक्षा ऑर्गॅनिक फर्टिलायझर यूज करा किंवा शेतामध्ये कामं करताना बऱ्याच प्रकारचे जे आपण म्हणू शकतो की काळजी घेतली जात नाही ती काळजी आपण घेऊ शकतो.
हम्म
किंवा विद्यार्थी असतील, विद्यार्थी हे किंवा युथ असेल, युथ हे वेगवेगळ्या म्हणजे आपल्याच गावामध्ये अवेअरनेस क्रिएट करू शकता ना, कारण की आपण इंडस्ट्रीज वगैरे असतात, इंडस्ट्रीज वगैरेंना पण आता नाशिक सारख्या शहरामध्ये मोठमोठ्या प्रकारच्या इंडस्ट्री आहे, मग त्या इंडस्ट्रीजमध्ये सुद्धा ते लोक जाऊन म्हणजे त्यांना सांगू शकता की ह्या गोष्टीमुळे पोल्युशन होते, तर मग याच्यावरती खूप सारे सोल्युशन्स वगैरे आहेत की जे तुम्ही इम्प्लिमेंट करा किंवा इम्प्लिमेंट केल्याने नक्कीच पोल्युशन कुठेतरी कमी होईल किंवा नक्कीच आपल्या एन्व्हायरमेंटला फायदा वगैरे होईल.
हम्म हम्म. कमी होईल,
जर असं केलंच तर मला असं वाटतं की होऊ शकतं.
होऊ शकतं. म्हणजे प्रत्येकाचा खारीचा वाटा आला तर त्याचा इम्पॅक्ट हा मोठा येऊ शकतो. तुम्ही बघताय की जयश्री अतिशय भरभरून तिच्या विषयावर बोलतीये. कुठेतरी ती पॅशनेट आहे आणि कुठेतरी तिला तो बदल घडवायचा आहे. तो बदल घडवण्यासाठी म्हणून ती या तरुण पिढीचं नेतृत्व करत unicef सारख्या आंतरराष्ट्रीय प्लॅटफॉर्मवरती पोचलेली आहे. पर्यावरणामध्ये काम करणारे, क्लायमेट चेंजमध्ये काम करणारे, तिच्या डोक्यात शेतात काम करणारी महिला असो, तो शेतकरी असो, तिथपासून ते इंडस्ट्रीपर्यंत आणि युवकांपर्यंत, लहान मुलांपर्यंत या सगळ्यांचाच कुठेतरी विचार होताना आपल्याला दिसतोय. याच्यातनं तिला हा प्लॅटफॉर्म मिळेल, त्याच्यातनं ती खूप चांगलं काम उभं करेल आणि निश्चितच एकंदरीत पर्यावरण या विषयामध्ये तिच्याकडनं चांगला हातभार लागेल, काहीतरी सोल्युशन्स ती चांगलं काढू शकेल, अशा शुभेच्छा आपण तिला देऊयात. Jayashree, all the very best to you आणि तू चांगलं काम करशील आणि डेफिनेटली एकंदरीतच समाजाला त्याचा चांगला उपयोग होईल अशी अपेक्षा आम्ही करतो.
Thank you, thank you so much.
Thank you.